हॉटेल सवाई मल्हार असल मराठमोळ बँकवेट हॉल एसी नॉन एसी, सी मुंबई नाशिक महामार्ग खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँकवेट हॉल सविता शोध इथे संपतो हे जाहीरपणे सांगतो त्याच्यामुळे जातीपाती हे आराम फक्त निवडणुकीला स्वतःचा लाभ घेण्यासाठी करतात विद्यार्थीही माझ्या बहीण आहेत त्यांच्याबद्दल मी कुठे बोलू शकत नाही परंतु एवढं मी सांगू शकतो की त्यांच्या बाबांच्या नावाने स्पर्धा परीक्षा वाटणाले सुरू करून कमीत कमी चाळीस विद्यार्थ्यांना नोकरा दिलेला हा निलेश सांबरे ए डी सी बँकेत मी डायरेक्टर असताना कोणाकडून पैसे घेऊन नोकरी मी लावलेली नाही ती बहीण आहे तिच्याबद्दल मी काय बोलणार ती मला कान धरून विचारू शकतात काही विचारू शकतात परंतु मी एवढं सांगतो की त्यांच्या वडिलांच्या नावाने लायब्ररी उभी करून कमीत कमी पन्नास विद्यार्थ्यांना नोकऱ्या दिल्यात मी बँकेसारखे पैसे घेऊन नाही दिलेले का मतदानासाठी कोणाकडून पैसे घेऊन ना मत तीन जणांकडून पैसे घेऊन एकाला मतदान नाही केलेलं नमस्कार मी संजय भालेराव शहापूर गजालीत आपले स्वागत आहे प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात जिजाऊने घेतली प्रचारात आघाडी शहापूरमध्ये प्रस्थापित पक्षांच्या उमेदवारांना जड जाणार ही निवडणूक विधानसभा निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात पोहोचला असून सर्वच राजकीय पक्ष आपापल्या परीने मतदारांना आपली बाजू मांडताना दिसत आहेत तर अनेक ठिकाणी प्रचार रॅली चौक सभा या माध्यमातून मतदारांना उमेदवारांकडून जनतेला विविध प्रकारची आश्वासने देऊन निवडून आणून देण्यासाठी आव्हानही केले जात आहे तर अनेक ठिकाणी झाडत आहेत शहापूरमध्ये जिजाऊ विकास पार्टीच्या उमेदवार रंजना उगडा यांचा प्रचार सध्या जोरदार पद्धतीने सुरू असून जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरे हे स्वतः उपस्थित असून रविवारी शेनवा डोळखाम किनवली शेंद्रून यांसह विविध ठिकाणी झालेल्या प्रचार आणि चौक सभेत उपस्थित होते या सभेत त्यांनी विरोधकांवर टीकेची तोप डागली जीव ओतून प्रचार करणारे कार्यकर्ते जनतेचा मिळणारा प्रतिसाद या सगळ्या जमेच्या बाजू पाहता ही निवडणूक प्रस्थापित पक्षांच्या उमेदवारांना जड जाण्याची चिन्ह दिसून येत आहेत प्रशिक्षण घेतलेले विद्यार्थी बेरोजगार करतात त्यासंदर्भात शहापुरामध्ये अजून औद्योगिक आम्ही जाहीरपणे लोकांना सांगत असतो प्रत्येक गावागावात जाऊन एका बाजूला पश्चिम महाराष्ट्रासारखे शेतीसाठी पाण्याची उपलब्धता दे करून देऊ आणि एका बाजूला जिथे दगडाल परिसर आहे जिथे खडक जमीन आहे त्या जमिनीमध्ये चांगल्या इंडस्ट्री आणून औद्योगिक वसाहती तर आणू परंतु किमान एक हजार उद्योजक या शा शहापूर तालुक्यातून आम्ही नवीन तयार करू जे इंजिनियर झालेली मुलं आहेत जे आय टी आय झालेली मुलं आहेत त्यांना ज्याप्रमाणे मी उद्योजक आहे त्याप्रमाणे उद्योजक बनवण्याचा प्रयत्न करू आणि येत्या दोन वर्षामध्ये उद्योजक बनवू शहापूरची मुख्य समस्या आहे पाणी टंचाई आता विद्यमान आमदार बोल माझ्या करतात भाऊली शापूरचे ताण भागवेल का भाऊ अजिबात विद्यमान आमदारांना विचारा त्यांच्या गावाच्या बाजूला भाषसा धरण आहे त्याच्या खालच्या लोकांना पाण्याची व्यवस्था नाही आहे तुम्ही नक्कीच तुमचे वडील आणि तुम्ही पंचवीस वर्ष या तालुक्याचं प्रतिनिधित्व केलं मतदारसंघाचं आणि दरोडाने वीस वर्ष केलं मग का तुम्ही शापूरचे पाणी प्रश्न सोडला मी आपल्याला सांगतोय त्या भाऊली धरणाची आपण पाहणी करा का जानेवारी महिन्यात तिथे पाणी संपून जातं आणि ते नगर जिल्ह्याचं पाणी ते काही इतकं सोपं आपल्याला मिळणार आहे का जे आपलं चोंडा प्रकल्पाचं पाणी घेऊन जातात लाईट घेऊन जातात परंतु ते आपल्याला पाणी देणे एवढ्याशा सोप्या गोष्टी नाही आहेत आणि त्या धरणाचं जर पाणी नाही आडातच पाणी नाही तर कोऱ्यात कुसं येणार आहे याबाबत विचार करणे गरजेचं आहे त्यांना फक्त एवढं विचारा का त्या भावली जनाच्या ठेकेदारामधून ठेकेदाराकडून तुम्ही त्यावेळेस तत्कालीन शिंदेसाहेबांच्या बरोबर होतात काय काय आल्यात नोटा किती आल्या त्याच्यात नोटा शंभर टक्के इथे टाकून द्या त्या मतदारांना तर मतदारांना फसून तुम्ही त्या ठेकेदारांकडनं कमिशन आहे अशा प्रकारचा माझा आरोप आहे कारण भावली दरां मी आणलं भावली योजना मी आणली तर तो जो पैसा पाच पंचवीस कोटी रुपये तेव्हा कमावलेले आहेत ते पैसे मतदारांना आता वाटून टाका पंचेचाळीस वर्ष तुम्हाला दिलेले दरोडा ना आता शापूरच्या विकासासाठी आम्हाला एक संधी शेवटचा भारी प्रश्न आम्ही भातसा धरण्याचा उद्या भातसा धरणामधल्या गाळ काढू परंतु पाणी भातसा काळ तांसा आणि वैताना या तिन्ही धरणातून पाण्याची असतात प्रचाराचा शेवटचा टप्पा आहे आणि आज आपल्या चौक सभा होते काय सांगा प्रचाराचा आम्ही प्रचार म्हणजे आमचं बारा महिने चोवीस तास काम सुरूच असतं फक्त मतदारांपर्यंत हे लोक काहीतरी संभ्रम निर्माण करतात उद्याला माघार होणारे परवा माघार होणारे हे करणारे अशा प्रकारे जे हे करतात त्या गोष्टीला छेद देण्यासाठी मतदार राजापर्यंत घडून काढण्यासाठी आता मगाशी मी सांगितलं हे लोक सांगताना सांगतात मागच्या लोकसभा निवडणुकीत बरोबरांनी सांगितलं होतं की निलेश सामरींनी मुंबई समाजासाठी आदिवासींच्या विरोधात पेशाचेमध्ये केस टाकली ही धानधान खोटी गोष्ट होती ती खोडण्याचा आम्ही प्रयत्न करतो आम्ही हे सांगतोय आमचा समाज तर माझ्याबरोबर पंच्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के कारण एक कुणब्याचा पोरगा आठ आठ सी बी एस ई शाळा करतो एकतीस पोलीस भरती केंद्र करतो अठ्ठेचाळीस स्पर्धा परीक्षा वाटचालय करतो बारा हजार विद्यार्थ्यांना नोकरी देतो आणि कमीत कमी एक मोठं हॉस्पिटलकडून पन्नास लाख समाज बांधवांना जात न बघता सेवा देतो तर त्या प्रत्येक समाजाच्या माणसाला युवकाला वडीलधारे मंडळाला निलेश तांबरेचा अभिमान असणारच आणि ते त्याच्याबरोबर असतील परंतु आदिवासी समाज असू दे किंवा इतर सर्व समाज कुठल्याही समाजावरती माझ्याकडून कधीही अन्याय झाला नाही होणार नाही मी कुठल्याही व्यक्तीची कधीही जात विचारली आपल्यातले पत्रकार आहेत मलाही तु तुम्ही तु कुठल्या जातीचे माहिती नव्हतं मला काय त्याच्याशी देणं घेणं रक्त लागतोय मी जाहीर भाषणाने सांगतो आपण जिल्हाधिकारीला कधी जात विचारतो का शिक्षकाला विचारतोय का किंवा डॉक्टर डॉक्टरला विचारतोय का किंवा पत्रकारांना विचारतोय का मग कशासाठी जातीपाती हे यांनी गेल्या सत्याहत्तर वर्षे जातीवादी आरक्षण याच्या नावानेच निवडणुका लढलेल्या आहेत आणि स्वतःला पोळी लादण्यात आले परंतु शहापूरची जनता शून्य आहे शून्य आहे आता आदिवासी उमेदवार झाला तरी समाजामध्ये समजलेले का ठाकूर समाजाचे उमेदवार दरोडा बरोड्यात प्रत्येक वेळेस मताधिक्यासाठी वापरतात स्वतःची पोरं शिकवतात स्वतःची पोरं मोठी होण्यासाठी करतात परंतु एखाद्या गोरगरीब माणसाचा त्यांनी मुलगा मुलगी केला आहे का निलेश सामरे ते छातीटोकपणे सांगतोय का आदिवासींची मुलंही त्यांनी एम बी बी एसला फी भरून केलेली आहेत त्यांनी दलित समाजाचा मुलगाही यू पी एस सी केलेले त्यांनी वंजारी समाजाची मुलगी ही डॉक्टर केलेले त्यांनी आगरी समाजाचे अनेक विद्यार्थी डॉक्टर केलेले उद्योजक घडवलेले हे जाहीरपणे सांगतो त्याच्यामुळे जातीपाती हे आराम फक्त निवडणुकीला स्वतःचा लाभ घेण्यासाठी करतात आणि गेले पाच वर्षे छापा पाच वर्षे काटा या अशा प्रकारे दरोडाबरोडाची जोडी आहे आता माझी शहापूरच्या संपूर्ण मतदारांना जाहीर विनंती आहे का आता ही छापं काटं बंद करा गावचे पुढारी थोडे थोडे पैसे घेऊन रात्री बारा बारा एक एक वाद आता वळवायला लागतात वॉशिंग मशीन परिसरामध्ये या सगळ्यांना आता झोपून काढा आता कुणाला पण कारण राजा जागा हो शिलाई मशीनचा धागा हो एवढे प्रश्न काल विद्या विखंडे यांनी भर प्रचार सभेमध्ये आपल्यावर आरोप केले की काल दोन चार वर्ष झाले ते काम करतायत छोटे मोठे आम्ही चा पस्तीस वर्ष झालं शाळा चालवते आमच्या आमच्याकडनं बी मोठे मोठे विद्यार्थी घडले काय सांगायला बाबा विद्याथाही माझ्या बहीण आहेत त्यांच्याबद्दल मी कुठे बोलू शकत नाही परंतु एवढं मी सांगू शकतो की त्यांच्या बाबांच्या नावाने स्पर्धा परीक्षा वाटणाले सुरू करून कमीत कमी चाळीस विद्यार्थ्यांना नोकरा दिलेला हा निलेश सामरे टी डी सी बँकेत मी डायरेक्टर असताना कोणाकडून पैसे घेऊन नोकरी मी लावलेली नाही ती बहीण आहे तिच्याबद्दल मी काय बोलत ती मला कान धरून विचारू शकतात काही विचारू शकतात परंतु मी एवढं सांगतो की त्यांच्या वडिलांच्या नावाने लायब्ररी उभी करून कमीत कमी पन्नास विद्यार्थ्यांना नोकऱ्या दिल्यात मी बँकेसारखे पैसे घेऊन नाही दिलेले का मतदानासाठी कोणाकडून पैसे घेऊन ना पद्धत तीन जणांकडून पैसे घेऊन एकाला मतदान नाही केलेलं सर लोकसभेत शाखोमध्ये तुम्हाला जेवढं प्रेम दिलं ते विधानसभेत का कशाकडे हा त्याच्यापेक्षा खूप जास्त तिथे लोकसभेत मी प्रचाराला लो होतो पंच्याहत्तर हजार मात्र आता सव्वा लाख मताधिक्य आम्हाला मिळणार आहे ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शापूर गजाली धन्यवाद